नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण RAM NAVAMI स्पेशल केशरी भात करणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. केशरी भात करण्यासाठी आपल्याला तांदूळ लागणार आहे. 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. बासमती राईस आहे हा. हा छान स्वच्छ निवडून धुवून घ्यायचा आहे आपल्याला. आपण ह्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे आपल्याला ह्याचा भात छान असा मोकळा सळसळीत होईल. आता आपण फार झटपट बनवून तयार होतो आणि खायलाही फार टेस्टी लागतो. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आता हा तांदूळ आपला छान असा स्वच्छ धुवून झालेला आहे. पुढची तयारी करूया आपण. आपल्याला दिसत असेल किती छान असा स्वच्छ झालेला आहे हा, अजिबात चिकटपणा राहिलेला नाहीये त्यामध्ये. आता येथे काजू घेतलेले आहे 15-20, दालचिनीचा तुकडा आहे, लवंग लागणार आहे 7 ते 8 आणि 4 ते 5 आपण हिरवी वेलची फोडून घेतलेली आहे. पॅन घेऊया, त्यामध्ये साजूक तूप टाकून घेतलंय आपण 2 चमचे. आता आपल्याला काजू हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहे तुपामध्ये. आपल्याला आवडतील ते कुठलेही ड्रायफ्रूट आपण यामध्ये टाकले तरीही चालू शकेल. आता हे मंद गॅसवर छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. आता हे तळून झाले की थोडे थोडे करून आपण काढून घेणार आहोत काजू. आता दालचिनी, लवंग हे जे आपण घेतलेलं आहे ते सर्व यामध्ये टाकून फ्राय करून घेऊया तुपावर. वेलची टाकून घेतली आपण. वेलची पावडर न घालता मी वेलची फोडून टाकलेली आहे. लवंग सुद्धा छान फ्राय झालेले आहे आपले. आणि जो तांदूळ धुवून ठेवला होता तो आपण सर्व यामध्ये टाकून घेतलेला आहे. तांदूळ 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. 2 वाट्या तांदूळसाठी आपण येथे 3.5 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे गरम, म्हणजे आपला तांदूळ छान असा मोकळा होईल, भात मोकळा होईल आपला. आता थोड्याशा केसरच्या काड्या टाकून घेऊया आपण 7 ते 8 येथे. केसरच्या काड्यांमुळे आपल्या भाताचा स्वाद आणि सुगंध फार छान येतो. आता हे मिक्स करून घेऊया, फार झटपट बनवून तयार होतो. हे बघा, उकळी यायला सुरुवात झालेली आहे, आपल्याला दिसत असेल. झाकण ठेवून घेऊया आपण 2 ते 3 मिनिटांसाठी, म्हणजे झटपट आपला भात तयार होईल. हे बघा, थोडंसं पाणी बाकी आहे यामध्ये. आपल्याला यामधलं पाणी काढून टाकायचं नाहीये, कारण आपण तांदूळ छान असा फ्राय करून घेतलेला आहे. आपल्याला दिसत असेल फार छान असा मोकळा सळसळीत भात आपला तयार झालेला आहे आणि पाणी सुद्धा सगळं संपलेलं आहे यामधलं.
आता साखर टाकून घेणार आहोत आपण. 2 वाटी तांदळासाठी आपण येथे 1 वाटी साखर टाकून घेतलेली आहे. आपल्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. छान अशी साखर मिक्स केल्यानंतर तळलेले काजू आपण यामध्ये टाकून घेऊया. हा केशरी कलर आहे खाण्याचा, हा सुद्धा यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे आपल्या भाताला छान असा केशरी रंग येईल. आता हा छान मिक्स करून घ्यायचा आहे. भातामध्ये थोडंसं पाणी शिल्लक आहे, त्यावेळी आपण हा कलर टाकला आहे, म्हणजे छान असं सर्व तांदळाला कलर लागेल आणि भाताचा रंग छान असा फुलून येईल. हे बघा, झटपट आपला हा केशरी भात बनवून तयार झालेला आहे रामनवमी स्पेशल. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.